नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, विष्णू निळे या युट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. ठीक आहे, आता लक्ष द्या, आपण काय करणार आहे तर आज काही महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहे आणि त्याच्यामध्ये पाहणार आहे काही कन्सेप्ट. जर तुम्हाला ते प्रश्न दिसणारच आहे, तुम्ही प्रश्न आल्यानंतर व्हिडिओ स्टॉप करून त्याचं उत्तर काढण्याचा प्रयत्न करा. बरोबर आहे, ते बरोबर आहे का चुकीचं आहे, आणि महत्वाचं की त्याला किती वेळ लागते, बरोबर आहे, कोणत्या पद्धतीने तो प्रश्न सॉल्व्ह करणार आहे ते महत्वाचं आहे. बरोबर आहे. एक गोष्ट सर्वात पहिले लक्षात घ्या की तुम्हालाही अनुभव आला असेल की एक्झाम मध्ये सर्वात महत्वाचं असते की टाइम मॅनेजमेंट. जर तुम्हाला पेपर हा नव्वद मिनिटाचा आहे तर नव्वद मिनिटातच तुमचे उत्तर आले पाहिजे, नाही तर तुम्हाला दिवसभर पेपर दिला तर सगळ्याच लोकांना आउट ऑफ मिळतील. त्याच्यामुळे वेळेचंही आपल्याला भान ठेवून तो प्रश्न सॉल्व्ह करता आला पाहिजे. काही कन्सेप्ट बेस्ड प्रश्न आहेत जे नेहमी परीक्षेमध्ये विचारले जातात, असे काही प्रश्न आपण आज पाहणार आहोत. चला तर आपण सुरू करू. पहिला प्रश्न तुमच्या समोर दिसत आहे आणि या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला सांगायचं आहे. बरोबर आहे, सांगा या प्रश्नाचं उत्तर काय असेल. प्रश्न तुम्हाला दिला पहा. प्रश्न असा आहे, जून महिन्यात एकोणावीस तारखेला सोमवार आहे, तर त्या महिन्यात एकूण किती शनिवार येतील? पहिला टाईप काय असते हा तुम्हाला सर्वांना माहित आहे. सोपी प्रश्न काय असतो, जून महिन्यात एकोणावीस तारखेला सोमवार आहे, त्या महिन्यात एकूण किती सोमवार आहे. पण इथं काय झालेलं आहे, आपल्याला दिलेला कोणता वार आहे, सोमवार, आणि विचारला काय, शनिवार. बरोबर आहे. मग कशावर लक्ष ठेवायचं, जो विचारला, विचारला कोणता, शनिवार. बरोबर आहे. आपल्याला विचारला काय, शनिवार. तारीख कशाची माहित पाहिजे मला, शनिवारची तारीख माहित पाहिजे. मग आता सांगा, जर एकोणावीस तारखेला मला माहित आहे की एकोणावीस तारखेला सोमवार आहे, बरोबर आहे, तर सांगा शनिवारची तारीख किती आहे. तर सोपी आहे, समोर गेल्यापेक्षा मागे जा. बरोबर आहे. आता सोमवारच्या अगोदर काय येईल सांगा, बरोबर काय येईल, रविवार. रविवारची तारीख काय येईल, अठरा, आणि शनिवारची तारीख काय येईल, सतरा. म्हणजे मला सोमवारची तारीख दिलेली होती, त्यावरून मी काय काढलं की सतरा तारखेला कोणता वार येणार आहे, शनिवार. बरोबर आहे. सतरा तारखेला जर शनिवार येणार आहे, मग आता याच्यावरून आपल्याला काय उत्तर काढायचं आहे की किती शनिवार, विचारलं काय किती शनिवार, तर हे बेसिक आहे. दर सात दिवसांनी काय होते, तोच वार रिपीट होते. पुढे जर आपण गेलं, बरोबर आहे, तर सांगा सतरा अधिक सात किती होतील, चोवीस. सतरा आणि सात होणार आहे चोवीस. तर पुढचा शनिवार कधी येणार आहे, चोवीस तारखेला. त्याच्या पुढचा शनिवार कधी येईल, चोवीस आणि सात किती होतात, एकतीस. मग सांगा एकतीस तारखेला येईल का शनिवार, येईल. चुकीचं आहे. का बरं चुकीचं आहे, कारण महिना कोणता आहे, जून आहे. जून महिन्यामध्ये किती दिवस असतात, तीस. त्याच्यामुळे एकतीस पुढे शनिवार येणार नाही, कारण चोवीस आणि सात किती होतात, एकतीस. मग आता मागे चला, सतरा मधून सात वजा करा किती, दहा. दहा तारखेला काय येईल, शनिवार. दहा मधून सात वजा केले किती, तीन. तीन तारखेला काय येईल, शनिवार. तर एक, दोन, तीन आणि चार, म्हणजे याचा अर्थ जून महिन्यात जर एकोणवीस तारखेला सोमवार आहे, त्या महिन्यात एकूण किती शनिवार येतील? तर ऑप्शन क्रमांक सी चार हे आपलं उत्तर त्या ठिकाणी असेल. बरोबर आहे, मला वाटते समजलं असेल. महत्वाचं पहा की लक्षात काय ठेवायचं, जो वार दिलेला आहे तो नाही, जो विचारला त्याची पहिले तारीख काढायची आणि ते लक्षात घ्यायचं. याच्यातला जर <clears throat> महत्वाचा मुद्दा आहे की महिना किती आहे, तुम्हाला कोणत्या महिन्यामध्ये किती दिवस आहे ते त्या ठिकाणी तुम्हाला माहित पाहिजे. बरोबर आहे. आता पुढचा प्रश्न आपण पाहणार आहोत. तर प्रश्न तुम्हाला दिसला असेल, उत्तर काढण्याचा तुम्ही प्रयत्न करा. बरोबर आहे. भूमितीमधला हा प्रश्न आहे आणि प्रश्न मी वाचतो. लांबीच्या निमपट रुंदी असणाऱ्या आयताचे क्षेत्रफळ दोनशे अठ्ठ्याऐंशी चौरस सेंटीमीटर आहे. जर त्या आयताची रुंदी तीनशे चार केली आणि लांबी तीनशे दोन केली तर आयताचे क्षेत्रफळ किती होईल? आपल्याला आयताबद्दलचा हा प्रश्न आहे. सांगा आयताबद्दल काय माहित आहे? फास्ट आयताबद्दल हे माहित आहे आपल्याला, आयताच्या समोरासमोरील बाजू कशा असतात? सारख्या. बरोबर आहे, एवढं आपल्याला माहित आहे. आता सांगा बरं आयताचे क्षेत्रफळ काय असते? बरोबर, आयताचे क्षेत्रफळ काय आहे? लांबी गुणिला रुंदी एवढं माहित असते. पण हा प्रश्न तितका सोपी नाही आहे. याच्यामध्ये काय दिलं? <clears throat> बरोबर आहे, प्रश्नामध्ये जे आपल्याला दिलेलं आहे याच्यावरून आपल्याला काय समजायचं आहे की आपल्याला जे प्रश्नामध्ये दिलं की लांबी आणि रुंदी यांचा संबंध दिला, काय दिला? लांबीच्या किती पट आहे? निमपट. बरोबर आहे. मग आता लांबीच्या निमपट कोण आहे? रुंदी. मग जर याचा अर्थ आहे की निमपट म्हणजे काय असते? बरोबर आहे, निमपट म्हणजे अर्धी. तर लांबी जर दोन असेल तर त्याचे अर्धे किती असणार आहे? एक. तर यांचा रेशो किती होईल? दोनास एक. मला वाटतं हे समजलं असेल. पहिल्या ओळीचा अर्थ काय आहे? लांबीच्या निमपट रुंदी असणाऱ्या म्हणजे त्यांचा गुणोत्तर किती आहे? दोनास एक. पुढे चला, आयताचं क्षेत्रफळ किती आहे? दोनशे अठ्ठ्याऐंशी. क्षेत्रफळ म्हणजे काय असते? लांबी गुणिला रुंदी. क्षेत्रफळ म्हणजे काय असते? लांबी गुणिला रुंदी. तर हा यांचा दोघांचा काय आहे? गुणाकार. दोघांचा काय आहे? गुणाकार. तर आपल्याला काय दिलेला आहे? गुणाकार आहे. क्षेत्रफळ म्हणजे या दोघांचा गुणाकार किती दिला? दोनशे अठ्ठ्याऐंशी. किती दिला? दोनशे अठ्ठ्याऐंशी. तर काय करा सांगा, गुणाकार असताना रेशोचा काय करतात? गुणाकार. जर इथं बेरीज असती तर काय केली असती? बेरीज. फरक असता तर फरक. हे तीन टाईप गुणोत्तरामध्ये आहे. त्याच्यामधला हा गुणाकाराचा टाईप आहे. गुणाकार आहे तर रेशोचा काय करा? गुणाकार. काय करा सांग? दोन गुणिला एक किती होतात? दोन. दोननी याला भागायचं, उत्तर किती येणार आहे? एकशे चौवेचाळीस. गुणाकारामध्ये उत्तर नेहमी काय असते? वर्ग. त्याचं कारण काय आहे? कारण एक्स गुणिला एक्स काय होत असते? एक्स चा वर्ग. बरोबर आहे. म्हणून गुणाकारामध्ये येणारं उत्तर काय असते? वर्ग असते. आणि हा वर्ग आला एकशे चौवेचाळीस. सांगा कशाचा वर्ग आहे? एकशे चौवेचाळीस कशाचा वर्ग आहे? बाराचा. म्हणून इथं एक म्हणून किती आला? बारा. सांगा काय होईल? <clears throat> बार दुनी चोवीस आणि बारा एक किती? बारा. तर आपल्याला समजली की आयताची लांबी किती आहे? बारा. रुंदी किती आहे? सॉरी, लांबी किती आहे? चोवीस. रुंदी किती आहे? बारा. पण प्रश्न इथं संपला नाही, कारण त्यांनी काय म्हटलं की आयताची रुंदी तीन छेद चार केली. याचा अर्थ काय की जर पहिले रुंदी चार असेल तर नंतर किती करायची आहे? तीन. बरोबर आहे. मग रुंदी पहिले किती आहे? बारा आहे. तर चार म्हणजे बारा, तर तीन म्हणजे किती? बरोबर आहे. चार म्हणजे बारा, तर तीन म्हणजे किती? चार त्रिक बारा, तीन त्रिक किती? नऊ. म्हणजे मला समजलं की तीन छेद चार रुंदी केली म्हणजे किती आली? नऊ आली. बरोबर आहे. पुढे काय म्हटलं? लांबी किती केली? तीन छेद दोन. लांबी किती केली? तीन छेद दोन. म्हणजे पहिले जर दोन असेल लांबी तर नंतर किती करायची आहे? तीन. आणि सुरुवातीला आपण किती काढली? चोवीस. दोन म्हणजे जर चोवीस, बार दुनी चोवीस, तर बार त्रिक किती? छत्तीस. म्हणजे तीन छेद दोन केली म्हणजे किती आली? छत्तीस. आणि मग मला काय काढायचं आहे? क्षेत्रफळ. म्हणजे मला नऊ गुणिला छत्तीस याचं उत्तर मला काढायचं आहे. तर मला सांगा आता गुणाकार करसाल का नाही? छत्तीस दहा किती होतात? तीनशे साठ. कोणत्याही संख्येला जर दहाने गुणलं तर काय होते? शून्य लागते. तीनशे साठ होतील कारण आपण दहाने गुणलं, पण आपण दहा नाही, किती पाहिजेत आपल्याला? नऊ. तर त्या तीनशे साठ मधून छत्तीस आपल्याला वजा केलं तर आपलं उत्तर किती येणार आहे? तीनशे चोवीस हे आपलं उत्तर येईल. बरोबर आहे. मला वाटते समजलं असेल, कारण नव्वद टक्के विद्यार्थी हा प्रश्न सॉल्व्ह करणार नाही जो तुम्हाला यायला पाहिजे. मी एक <clears throat> पुन्हा एकदा रिपीट करतो, लांबी रुंदीच्या निमपट आहे म्हणजे याचा अर्थ लांबीच्या रुंदी कशी आहे? अर्धी आहे. क्षेत्रफळ म्हणजे काय? क्षेत्रफळ म्हणजे गुणाकार. कशाचा गुणाकार? लांबी आणि रुंदीचा गुणाकार. जर गुणाकार आपल्याला दोनशे अठ्ठ्याऐंशी आणि रेशो दोनास एक आहे तर रेशोचा गुणाकार केला दोनशे अठ्ठ्याऐंशी भागीला दोन किती आला? एकशे चौवेचाळीस. गुणाकारामध्ये उत्तर काय येत असते? वर्ग. का बरं येते? कारण एक्स गुणिला एक्स काय होते? एक्स चा वर्ग एक्स आपण कधी घेत नाही. एकशे चौवेचाळीस कशाचा वर्ग आहे? एक चा वर्ग आहे. एक बरोबर बारा, बारा दुनी चोवीस, बारा एक बारा, लांबी चोवीस, रुंदी किती आली? बारा. पण मला विचारलं काय होते? रुंदी जर पहिले चार असेल तर मला किती करायचे? तीन. पहिले चार होती तर मी तीन केली. चार म्हणजे आपल्याला काढली होती बारा, चार त्रिक बारा तर तीन त्रिक नऊ. पुढे लांबी किती करायची आहे? पहिले दोन असेल तर तीन करायची आहे. पहिले दोन म्हणजे किती होती? चोवीस. बारा दोन्ही चोवीस, बारा त्रिक छत्तीस. आणि क्षेत्रफळ म्हणजे या दोघांचा गुणाकार. आपण शेवटचा गुणाकार काय केला? छत्तीस गुणिला नऊ. तो मी तुम्हाला ओरली सांगितला की कसा करायचा. त्याचं उत्तर किती असेल?
तीनशे चोवीस हे आपलं उत्तर त्या ठिकाणी असेल, बरोबर आहे. मग अशा प्रकारे ज्यावेळेस आपल्याला प्रश्न दिला जातो तर आपल्याला उत्तर त्या ठिकाणी काढायचं आहे. मग आता प्रश्न ज्यावेळेस आपल्याला हा दिला तर तुम्हाला समजलं असेल की कशा प्रकारे उत्तर काढायचं. आता तुम्हाला मी पुढचा प्रश्न देतो आणि तुम्हाला सांगायचं आहे की त्याचं उत्तर किती येईल. प्रश्न क्रमांक चार. काय करा, व्हिडिओ पॉज करा, प्रयत्न करा की तुम्हाला त्याचं उत्तर काढता यायला पाहिजे. ठीक आहे, तर तुम्ही प्रयत्न केला असेल, बरोबर आहे. तर हे ऑप्शन जे आहे ते फक्त एकशे एक जे आहे ते त्या ठिकाणी चुकू नये, एकशे एक हे ऑप्शन त्याच्यामध्ये नाही, बरोबर आहे. तर ऑप्शन जे आहे ते आपलं फक्त किती आहे, दहा त्याच्यामध्ये ऑप्शन आहे, हे एकशे एक त्याच्यामध्ये नाही आहे. मग आता तुम्हाला ऑप्शनही दिले, मी प्रश्न सुरू करतो. पहा, राजचे आजचे वय त्याच्या लहान बहिणीपेक्षा चार वर्षांनी अधिक आहे, बरोबर आहे. म्हणजे राज हा त्याच्या लहान बहिणीपेक्षा किती वर्षांनी मोठा आहे, चार वर्षांनी मोठा आहे, बरोबर आहे. आणि हे गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हाही दोन व्यक्तीच्या वयातला फरक दिला जातो याचा अर्थ काय आहे की एक तर तो लहान असते किंवा मोठा. उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगतो, पहा, जन्म झाला समजा, बरोबर आहे, वडिलाचे वय जन्माच्या वेळी पंचवीस वर्ष होते, बरोबर आहे, आणि त्यावेळेस मुलाचा जन्म झाला तर हे यांच्या वयातलं अंतर किती आलं, पंचवीस. शेवटपर्यंत मुलगा आणि वडील यांच्या वयातलं अंतर किती राहणार आहे, पंचवीस. जेव्हाही दोन व्यक्तींच्या वयातलं अंतर हे एकदा दिलं जाते ते शेवटपर्यंत कसं राहते, सारखं. जर हे शेवटपर्यंत सारखं राहते तर याचा अर्थ मला यावरून समजला की हे अंतर जर सारखं राहणार राहणार असेल प्रश्नामध्ये, आता प्रश्नाकडे चला, राजचे आजचे वय त्याच्या लहान बहिणीपेक्षा चार वर्षांनी अधिक आहे, तो चार वर्षांनी मोठा आहे, म्हणजे तो त्यांच्या वयातला काय आहे, फरक आहे, बरोबर आहे. पाच वर्षानंतर त्या दोघांचे एकूण वय किती असणार आहे, तीस. मला सांगा किती वर्षानंतर, पाच वर्षानंतर. किती वर्ष पुढे गेलो आपण, पाच वर्ष. दोघांच्या वयाची बेरीज किती आली, तीस, बरोबर आहे. मला वाटतं हे समजलं असेल. पाच वर्ष पुढे गेलो तर बेरीज किती आली, तीस. किती व्यक्ती आहेत, दोन व्यक्ती आहेत. मग पाच वर्ष जर मला आजचं वय काढायचं असेल, सांगा जर मला त्यांचं आजचं वय काढायचं आहे तर काय करावं लागेल, राजेश आणि त्याच्या बहिणीचं दोघीचं वय किती कमी होईल, पाच पाच कमी होईल, बरोबर आहे. पाच राजेशचं आणि पाच त्याच्या बहिणीचं, तर दहा जे आहे ते कमी होतील. आज त्यांच्या वयाची बेरीज किती आहे, वीस आहे. आणि इथं दिलेलं आहे की त्यांच्या वयातला फरक कितीचा आहे, चार वर्षाचा आहे, बरोबर आहे. आणि हे लक्षात ठेवा की अधिक किंवा कमी असं जर आलं म्हणजे तो वयातला काय फरक आहे. मग आज त्यांच्या वयाची बेरीज किती आहे? वीस आहे. आणि त्यांच्या वयातला फरक किती आहे? चार. यावरून आपल्याला उत्तर काढता येईल. असं जेव्हाही असेल, दोन व्यक्तीच्या वयाची बेरीज दिली आणि त्यांच्या वयातला फरक दिला तर काय करायचं लक्ष द्या. जी बेरीज आहे त्याचे अर्धे केले किती? दहा. याला दोन पार्ट मध्ये डिवाइड करायचं, एक प्लस एक मायनस, जो फरक आहे तो दोन ठिकाणी लिहायचा. दहा आणि दोन किती? बारा. दहा वजा दोन किती? आठ. मोठा कोण होता? बरोबर आहे, मोठा व्यक्ती कोण आहे ते प्रश्नात दिलेला आहे. राज मोठा आहे, बरोबर आहे. आणि त्याच्या बहिणीपेक्षा किती वर्षांना मोठा आहे? चार वर्षांनी मोठा आहे. प्रश्न विचारला होता राजचे वय किती, तर राजचं वय किती असणार आहे? बारा हे आपलं उत्तर त्या ठिकाणी असेल, बरोबर आहे. या प्रश्नाला काय करतात माहित आहे का? तुमच्यापैकी बऱ्याच लोकांनी हे केलं असेल. पहा काय करतात, समजा राजला काय समजायचं एक्स, समजा बहिणीला काय समजायचं वाय, हा त्यांच्यातला फरक आहे. एक्स वजा वाय किती झाले? चार, बरोबर आहे. दोघांच्या वयाची बेरीज एक्स अधिक वाय किती झाली? तीस, बरोबर आहे. आणि ही बेरीज पाच वर्षानंतरची आहे. आता याला जर तुम्ही पाचनी, बरोबर आहे, मल्टिप्लाय त्याला करावं लागेल, तर हे एक्स आणि वाय किती वेळा वापरायचं? गणिताचा जर कोणी <clears throat> बट्ट्याबोळ करत असेल तुमचा, ते आहेत हे एक्स आणि वाय. हे एक्स आणि वाय म्हणजे गणितच आहे, पण स्पर्धा परीक्षेसाठी नाही, बरोबर आहे. त्याच्यामुळे या शॉर्ट पद्धतीने ते उत्तर काढायचं. एक्स वाय जर घेऊन गेलं या प्रश्नाला तिप्पट वेळ आपल्याला त्या ठिकाणी लागू शकते, बरोबर आहे. मग आता हे जर समजलं असेल तर पुढचा प्रश्न जो आहे त्याचं उत्तर तुम्हाला सांगायचं आहे आणि पुढचा प्रश्न तुम्हाला दिला, सांगा याचं उत्तर काय. तुम्हाला पहिले काय करायचं, व्हिडिओ पॉज करायचा, बरोबर आहे, उत्तर काढण्याचा प्रयत्न करा. <clears throat> प्रश्न काय पहा, एक रेल्वे औरंगाबाद ते पुणे वीस किमी प्रति तास जाते, बरोबर आहे. कुठं जाते? औरंगाबाद ते पुणे. आता हा जो प्रश्न ज्यावेळेस विचारला, बरोबर आहे, त्यावेळेस हा प्रश्न विचारताना ते नाव त्या, कारण हे प्रिव्हियस इयरचे प्रश्न आहे, तर त्यावेळेस हे नाव काय असेल? औरंगाबाद असेल. सांगा आता काय आहे? संभाजीनगर आहे, बरोबर आहे. तर एक रेल्वे औरंगाबाद ते पुणे म्हणजे काय झालं, ती रेल्वे औरंगाबाद वरून म्हणजे आताच संभाजीनगर, बरोबर आहे, कुठं गेली? पुणे गेली. आणि वेग किती होता? वीस, बरोबर आहे. जाताना वेग किती आहे? वीस आहे. आणि पुणे ते औरंगाबाद, बरोबर आहे, पुणे ते सध्याच संभाजीनगर वेग किती आहे? तीस आहे. जाताना वीस आहे आणि येताना किती आहे? तीस आहे. आपल्याला काय काढायचं आहे? सरासरी वेग. <coughs> बरेच लोक काय करतील, तीस आणि वीस पन्नास, याचे अर्धे किती? पंचवीस. पहिलंच ऑप्शन, ऑप्शन मध्ये पहिलंच आहे पंचवीस. तसं करायचं नाही, या दोघांचा लसावी काढायचा किती आहे? साठ. समजा हे अंतर जर साठ असेल, साठच का बरं घेतलं? कारण त्यांचा लसावी आहे. साठ किलोमीटरचं अंतर आहे औरंगाबाद ते पुणे. औरंगाबादहून एका तासात वीस किलोमीटर चालते तर वीस तरी किती तास लागतील? तीन तास, बरोबर आहे. आणि हे साठ किलोमीटरचं अंतर परत येताना पुण्यावरून संभाजीनगरला किती किलोमीटर आहे? तीस किमी प्रति तास वेग आहे. किती तास लागले? दोन तास. मला वाटते हे समजलं असेल, बरोबर आहे. काय केलं पहा, पुन्हा एकदा मी सांगतो. आपल्याला औरंगाबाद ते पुणे वेग वीस आहे, पुणे ते औरंगाबाद वेग तीस आहे. फक्त यांचा लसावी घ्यायचा, बरोबर आहे. लसावी किती आला? साठ. जाताना वेग वीस आहे, किती तास लागले? तीस, बरोबर आहे. साठ भागीला वीस किती तास लागले? तीन तास आपल्याला लागले. येताना साठ किलोमीटर तेच अंतर तीस किमी प्रति तास वेगानं गेलं, किती तास लागले? दोन. फक्त ॲव्हरेज स्पीड म्हणजे एवढं की साठ आणि साठ किती झाले? एकशे वीस किलोमीटर ती काहीतरी जी गाडी असेल ती चालली किती तासामध्ये? तीन आणि दोन पाच, पाच तासामध्ये ती चालली. तर एकशे वीस ला पाच नी भागलं म्हणजे बार दोन्ही किती? चोवीस. तर याचा अर्थ सरासरी वेग किती आहे? चोवीस आहे, तो पंचवीस नाही. तर उत्तर काय असणार आहे? ऑप्शन क्रमांक तीन हे आपलं उत्तर त्याचं असेल, कारण बरेच लोक त्याचं उत्तर काय लिहितील? पंचवीस. आता याला सूत्र मला माहित आहे काय आहे, बरोबर. वीस अधिक तीस, वीस वजा तीस, हे ठीक आहे, व्हॅल्यू सोपी आहे. पण व्हॅल्यू जर कठीण असली तर मग त्याच्यामध्ये त्या पद्धतीने उत्तर काढताना जे आहे ते अडचणी. पुढचा प्रश्न पहा, मला वाटते जर हा समजला असेल तर हा तुम्हाला कमेंट करायचा आहे की या प्रश्नाचं उत्तर काय येईल, कारण सेम हा प्रश्न त्या प्रकारचा आहे, बरोबर आहे. पुढचा प्रश्न घेऊ पहा. आयताची लांबी दहा टक्क्यांनी आणि रुंदी वीस टक्क्यांनी वाढवली तर मूळ आयताची तुलना करता त्या नवीन तयार झालेल्या आयताचे क्षेत्रफळ किती टक्क्यांनी वाढेल? यालाही इतक्या कठीण पद्धतीने सॉल्व्ह केलं जाते, बरोबर आहे. आता लक्ष द्या काय करायचं. आपल्याला काय दिलं? आयताची लांबी, बरोबर आहे. जर आयताची लांबी दिली तर आयताची लांबी किती घ्यायची? लक्ष द्या, सांगा किती घेसाल? दिलेली आहे का नाही? दिलेली नाही तर आयताची लांबी किती घ्यायची? दहा, बरोबर आहे. आणि आयताची रुंदीही किती घ्यायची? दहा. मी का बरं दहा दहा घेतलं? त्याचं कारण हे आहे, आयताचं क्षेत्रफळ काय असते? लांबी गुणिला रुंदी. सांगा, जर लांबी दहा आहे आणि रुंदी दहा आहे तर आयताचं क्षेत्रफळ किती होणार आहे? शंभर. आणि शंभर वर कोणतेही टक्केवारी काढणं काय आहे? सोपी आहे, कारण शंभरचे तीन टक्के तीन, शंभर वर बत्तीस वाढले बत्तीस टक्के, शंभरचे एकशे चोवीस झाले, किती वाढले? चोवीस टक्के. मग आता काय करायचं आहे? मला काय सांगितलं? लांबी किती वाढली? दहा टक्के. सांगा दहाचे दहा टक्के म्हणजे किती? एक, तर किती होईल? अकरा, बरोबर आहे. आणि त्यानंतर दिलं की रुंदी किती वाढली? वीस टक्के. सांगा बरं वीस किती होतील? वीस टक्के किती होतील? कशाचे काढायचे? या दहाचे वीस टक्के काढायचे, कारण सुरुवातला मी रुंदी किती घेतली? दहा. कसं असते पहा, एका संख्येनंतर पॉईंट दिला तर दहा टक्के, दहाचे दहा टक्के किती आहे? एक.
म्हणून इथं एक वाढवला, दहा टक्के लांबी वाढली. इथं काय होत आहे, वीस टक्के वाढवत आहे, तर दहाचा एक टक्का, दहाचे दहा टक्के जर एक आहे, दहाचे वीस टक्के किती? दोन. तर कितीनी वाढवा? दोननी वाढवा. तर अकरा गुणीला बारा काय होईल? अकरानी कसं गुणतात? एक हा दोन उजवीकडे आणि बेरीज करा, दोन आणि एक तीन. तर सांगा आता काय झालं? आता काय झालं पहा, सुरुवातीला आयताचं क्षेत्रफळ किती झालं? शंभर. आता किती झालं? एकशे बत्तीस. सांगा बरं किती टक्के वाढलं? एकदम सोपी आहे, शंभर वर बत्तीस म्हणजे किती टक्के? बत्तीस टक्के. तर याचं उत्तर किती असेल? बत्तीस टक्के जे आहे त्या ठिकाणी आयताचं क्षेत्रफळ त्या ठिकाणी वाढणार आहे. अशा प्रकारे हा प्रश्न सॉल्व्ह करायचा. पुढचा प्रश्न जो आहे पार्टनरशिपचा हा प्रश्न आहे, कठीण प्रश्न हा समजला जाते. सोप्या पद्धतीने कसा सॉल्व्ह करायचा पहा. पहिले कोण आहे? गणेश, बरोबर आहे. पहिले दिलेला आहे आपल्याला गणेश. मग आता गणेश जर आपल्याला दिलेला आहे तर आपल्याला काय करायचं आहे, गणेशची भागीदारी किती ते आपल्याला त्या ठिकाणी पाहायचं आहे आणि मी तुम्हाला सांगतो. पहा प्रश्न हा चेंज झाला, थांबा. प्रश्न काय होता? हा भागीदारीचा आपला प्रश्न होता. काय दिलेला आहे त्याच्यामध्ये? भागीदारी. सांगा बरं किती लोकांचे आहे? प्रश्न वाचू, किती लोकांचे आहे? बरोबर, किती आहे? तीन. मग आता पहिले कोण आहे? गणेश, बरोबर आहे, हा आहे गणेश. दुसरा व्यक्ती कोण आहे? दुसरा आहे रमेश. आणि सांगा तिसरा व्यक्ती कोण आहे? प्रश्न वाचल्यावर समजेल तिसरा कोण आहे? सुरेश आहे. यांनी सुरुवातीला किती रक्कम गुंतवली? तर मला दिलं गणेशने किती गुंतवली? चार हजार, बरोबर आहे. किती गुंतवली? चार हजार. किती महिन्यासाठी गुंतवली? बारा महिन्यासाठी. ठीक आहे. पुढे कोण आला? रमेश, पाच हजार रुपये आठ महिन्यासाठी. रमेशने किती? पाच हजार रुपये. किती महिन्यासाठी? आठ महिन्यासाठी. तिसरा कोण आहे? सुरेश, सहा हजार रुपये चार महिन्यासाठी. सहा हजार रुपये किती महिन्यासाठी? चार महिन्यासाठी. काय होते माहिती आहे का? याचा आपण करतो गुणाकार. बा चार हजार गुणीला बारा. नाही गुणाकार करू नका, पहिले काय करा, तीन तीन शून्य काय करा कट. तर इथं काय राहिलं, मी हा जो रेशो आहे तो पुन्हा खाली राहतो. काय लिहिलं? चार पाच आणि किती उरले? सहा. चार आठ बाराला कशाने भाग जाईल? सोपी आहे, सांगा. चारनी. चार एक चार, चार दोन्ही आठ, चार त्रिक बारा. तर आता आपल्याला काय विचारलं? आपल्याला विचारलं वर्षाअखेरीस त्यांच्या नफ्याचे गुणोत्तर काय राहील, बरोबर आहे. वर्षाच्या अखेरीस त्यांच्या नफ्याचे गुणोत्तर त्या ठिकाणी काय राहील? तर यांनी आठ महिन्यासाठी आणि यांनी चारच महिन्यासाठी व्हॅल्यू राहिली, तर चार त्रिक किती? बारा, पाच दोन्ही किती? दहा, आणि सहा एक किती? सहा. तुम्ही म्हणसाल सर उत्तर तर आलं नाही, उत्तर आलं बारा दहा सहा. हेच उत्तर तिकडे फक्त अर्धे करून दिले. बाराचे अर्धे सहा, दहाचे अर्धे पाच आणि सहाचे अर्धे किती आहे? तीन. म्हणजे ऑप्शन क्रमांक कोणता बरोबर आहे? एक. सर्वात सोपी पद्धत मी तुम्हाला सांगितली कशा प्रकारे आपल्याला पार्टनरशिपचा प्रश्न जो आहे तो त्या ठिकाणी सॉल्व्ह करायचा आहे, बरोबर आहे. आणि घड्याळचा हा प्रश्न आहे, मला वाटते आपल्याला सॉल्व्ह करता येईल. सांगा घड्याळचे किती टाईप आहेत? डिग्री माहित पाहिजे. सांगा बरं, कमेंट तुम्हाला करायचं आहे व्हिडिओ पाहत असताना की जर तुम्हाला विचारलं तास काटाला मिनिट काटा ओलांडेल म्हणजे किती अंशाचा कोन तयार होईल, बरोबर आहे, ह्याचं कमेंट तुम्हाला करायचं आहे. मी तुम्हाला एक प्रश्न देत आहे की मिनिट काटा तास काट्याला ओलांडते म्हणजे किती डिग्रीचा कोन होईल, आणि उत्तर असेल तर याचंही द्या की चोवीस तासात किती वेळा मिनिट काटा तास काट्याला ओलांडते, बरोबर आहे, किती वेळा ओलांडते याच्यावरचे स्पेशल आपण ते घड्याळ प्रकरण पाहू त्यावेळेस पाहू. सध्या प्रश्न बघा काय आहे, आपल्याला प्रश्न दिला मोहनचे घड्याळ, काय दिलं? मोहनचे घड्याळ दर तासाला किती सेकंद दिलं, बरोबर आहे, दहा सेकंद. मोहनचे घड्याळ दर तासाला दहा सेकंद मागे पडते म्हणजे एका तासाला किती? दहा सेकंद मागे पडते. जर सोमवारी सकाळी सहा वाजता, बरोबर आहे, कधी? सोमवारी, सोमवारी सकाळी, बरोबर आहे, सोमवारी किती वाजता? सकाळी सहा वाजता ते घड्याळ बरोबर लावले तर मला कधी पाहिजे? शुक्रवारी सहा वाजता त्या घड्याळात कोणती वेळ दाखवेल? मला विचारलं काय? मला विचारलं की शुक्रवारी, बरोबर आहे, किती वाजता? सकाळी सहा वाजता किती वाजलेले असतील. मग आता सांगा याच्यावर हा सगळा प्रश्न आहे की किती सेकंद मागे पडते? दहा सेकंद. आणि कशाला? दर तासाला. सांगा एका तासाला किती मागे पडते? दहा सेकंद. मग एक दिवस म्हणजे किती तास? किती होतील? बारा नाही, किती होतील? एक दिवस म्हणजे चोवीस तास. तर एका तासाला जर दहा सेकंद, चोवीस तासाला किती? दोनशे चाळीस सेकंद, बरोबर आहे. आता मला सांगा दोनशे चाळीस सेकंद जर एका दिवसात म्हणजे चोवीस तासामध्ये, तर हे दोनशे चाळीस सेकंदाचं मिनिटात कन्वर्ट करायला कशाने भागा? साठनी. शून्य शून्य कट सहा चौक चोवीस, म्हणजे एका दिवसामध्ये ती घड्याळ किती मागे पडते? चार मिनिट. मला वाटते समजलं असेल. एका दिवसामध्ये घड्याळ किती मागे पडत आहे? चार मिनिट. हे दोनशे चाळीस कुठून आले? एका तासाला दहा सेकंद मागे, एक दिवस म्हणजे चोवीस तास, चोवीस दहा दोनशे चाळीस. मी फक्त मिनिटामध्ये कन्वर्ट करण्यासाठी साठनी भागला. घड्याळ एका दिवशी किती मागे पडते? चार मिनिट. आता सांगा बरं किती दिवस आहेत? सोमवार नंतर कोण येईल? मंगळवार. मंगळवार नंतर कोण येईल? बुधवार, बरोबर आहे. बुधवार नंतर कोण येईल? गुरुवार. आणि गुरुवार नंतर कोण येणार आहे? शुक्रवार. तर किती दिवस झाले? एक, दोन, तीन आणि चार, म्हणजे चार दिवस आपण पुढे गेलो. एका दिवशी जर चार मिनिट मागे पडते तर चार दिवस किती मिनिट मागे पडेल? चार चौक सोळा मिनिटं मागे पडेल. म्हणजे शुक्रवारी ते सहा दाखवणार नाही, सहा वाजताच्या आपल्याला सोळा मिनिट मागे जायचं आहे. म्हणजे याचा अर्थ आपलं उत्तर काय येईल? पाच वाजून किती मिनिट? चौवेचाळीस मिनिट. जर कन्फ्युजन झालं तर याला असं लिहा, सहालाच आपण काय लिहू शकतो? पाच वाजून साठ मिनिट, यामधले किती वजा करायचे? सोळा. तर उत्तर किती? पाच वाजून चौवेचाळीस मिनिट हे आपलं उत्तर त्या ठिकाणी असेल. बरोबर आहे. तर हा आपला घड्याळचा प्रश्न पाहिला आणि सर्वात सोपी प्रश्न, जेवढे प्रश्न आज आपण घेतले त्याच्यामधला हा सर्वात सोपी प्रश्न आहे. तर मला वाटते तुम्हाला समजलं असेल, कन्सेप्ट मी सांगायचा प्रयत्न तुम्हाला करत आहे. बरोबर आहे. आता मला सांगा, आज शाळेच्या पटावरील चारशे विद्यार्थ्यांपैकी सांगा बरं, पट म्हणजे काय? पट म्हणजे काय? जेवढे विद्यार्थी किती आहेत, किती हजर आहेत, किंवा त्या शाळेच्या पटावर म्हणजे त्या शाळेमध्ये किती विद्यार्थी आहेत. शाळेच्या पटावरील टोटल किती आहेत? चारशे. बरोबर आहे. टोटल विद्यार्थी किती आहेत? चारशे. जर मग ते टोटल चारशे आहेत तर आपल्याला त्यापैकी विचारलं काय? या चारशे पैकी टोटल किती आहेत? चारशे. या चारशे पैकी तीनशे चाळीस विद्यार्थी काय आहेत? हजर. हा शब्द महत्वाचा, काय आहे? हजर. पण विचारलं काय? गैरहजर. विचारलं काय? गैरहजर. मग सांगा बरं, सोपी आहे एकदम. चारशे पैकी जर तीनशे चाळीस हजर आहे तर सांगा गैरहजर किती असतील? व्हेरी गुड, किती येतील? साठ. म्हणजे याचा अर्थ आपल्याला जर गैरहजरांची काय काढायची आहे, टक्केवारी जर काढायची आहे तर चारशे पैकी किती गैरहजर आहे? साठ. बरोबर आहे. मग आता काय करा, शून्य शून्य काय करा कट, सहाचे अर्धे किती? तीन, आणि चाळीसचे अर्धे किती? वीस. तुम्ही म्हणसाल सर आता टक्केवारी कशी काढायची? टक्का म्हणजे काय? पर्सेंट, किंवा शेकडा म्हणजे काय? शंभर. याला शंभर जर छेदामध्ये आले तर मला उत्तर काढता येईल. सांगा शंभर कसे येतील? वीस पंच शंभर, तीन पाचे किती? पंधरा. याचा अर्थ पंधरा किती पैकी? शंभर पैकी. तर आपलं उत्तर किती असणार आहे? पंधरा टक्के. ऑप्शन क्रमांक तीन हे आपलं उत्तर त्या ठिकाणी असेल. कशाला याला सूत्र लावावं लागते? शेकडेवारीचं सूत्र लावणं म्हणजे याचा अर्थ काय आहे की तुम्ही एक उदाहरण मी सांगतो पहा, पहिल्या व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर पहा, त्याच्यामध्ये सांगितलंय शेकडेवारी किती महत्वाची. शेकडेवारीला प्रत्येक वेळी शंभर कट होतात माहित आहे की नाही? मग प्रत्येक वेळी शंभर का बरं लिहितो आपण? तुम्ही जर एखादा ऍड्रेस एखाद्याला विचारला, उदाहरणार्थ तुम्ही जर शेगावला आले, समजा तुम्हाला बस स्टँड वरून गजानन महाराजांच्या मंदिरात जायचं आहे, बरोबर आहे, आणि तुम्ही बस स्टँडला जर एखाद्या रूमवर थांबले आहे, तुम्ही किती वेळा विचारसाल की रस्ता कुठं आहे कुठं आहे? एकदा, दोनदा, तीनदा, चौथ्यांदा जर तुम्ही एखाद्या चहाच्या दुकानवाल्याला विचारला तो उत्तर सांगेल का तुम्हाला रस्ता कुठे आहे? नाही, कारण त्यांनी एकदा सांगितलं. त्याचप्रमाणे मला एकदा माहित आहे की शून्य कट होतात, शंभरचे शून्य कट होतात, त्याला नेहमी नेहमी लिहिण्याचं काम आहे का? नाही, बरोबर आहे. त्याच्यामुळे आपण हे काय केलं, एकदम शॉर्टकट कन्सेप्ट फक्त डोक्यात ठेवा की शेकडा म्हणजे काय, शंभर, शंभर पैकी किती, मला बस एवढं काढायचं आहे, हे डोक्यात ठेवायचं. वीस पंचे शंभर करता येतात, तर वर छेदामध्ये आणि अंशामध्ये सारख्या संख्येने गुणतात, तर उत्तर किती आलं, पंधरा. काहीही याला लागलं नाही, एक गुणाकार मी केला, बरोबर आहे. मग अशा प्रकारे आपण प्रश्न त्या ठिकाणी पाहिले, बरोबर आहे. मग आता काय करायचं आहे तुम्हाला, ह्या प्रश्नांचे किती उत्तर तुमचे बरोबर आले तुम्हाला समजेल की तुमची तयारी कशी सुरू आहे, बरोबर आहे. आणि आम्ही एक कन्सेप्ट वाईज Series घेऊन येत आहोत, ज्याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक टॉपिकचे त्या टाईपनुसार तुम्हाला प्रश्न भेटतील. उदाहरणार्थ संख्या, Reasoningचे ही घड्याळ, त्याच्यानंतर कॅलेंडर, दिशा, त्याच्यानंतर अल्फाबेट Series, मॅथ्स मधले जे बेसिक आहेत ते, आणि नंतर सगळे शाब्दिक उदाहरणावर जे महत्वाचे आहेत ते, बरोबर आहे. जर तुम्ही दररोज व्हिडिओला फॉलो केलं, बरोबर आहे, तर तुम्हाला समजेल की तुम्ही आज किमान सात ते आठ कन्सेप्ट तुम्ही शिकले असाल, बरोबर आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर निश्चितच तो मित्रांसोबत शेअर करा. Thank you very much.